गोपाल कृष्ण भगवान की. आता अशा प्रकारे ब्रह्मदेव पुढे चार सनत कुमारांना त्या ठिकाणी निर्माण करतात. सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार यांना सृष्टी निर्माण करण्यासाठी सांगितलं जातं. त्यावेळेस हे नकार देतात. ब्रह्मदेवाला अत्यंत राग येतो आणि त्या राग ब्रह्मदेवाच्या भुवयांमधून एक निळा लाल रंगाचा बालक म्हणून प्रगट होतो, जोर जोरात रडायला लागतो, म्हणून त्याचं नाव रुद्र ठेवलं जातं. काय रुद्र कोणाचं नाव आहे? शंकराचा. यांना सृष्टीच्या उत्पत्तीसाठी सांगितलं जातं. आता ही सृष्टी निर्माण करतात, परंतु कोणाची? भूतसृष्टी निर्माण करतात. ब्रह्मदेवांनी जीवसृष्टी निर्माण करावी, यांनी भूतसृष्टी निर्माण करावी, यांच्या भूतांनी ब्रह्मदेवाच्या जीवसृष्टीचा संहार करावा. ब्रह्मदेवाने हात जोडले, बाबा नको करू तू सृष्टी निर्माण, राहू दे शांत, मी करते त्याला हे तुझे सृष्टी समोर जाऊ देत नाही, कोणत्या कामाची तुझी अशी सृष्टी? हा, अशा प्रकारे आता ब्रह्माजींनी 10 मुलांना त्या ठिकाणी जन्माला घातलं. त्यांची नावं मी तुम्हाला काल सांगितली, परत एकदा सांगते. मरीची, अत्री, अंगिरा, पुलस्य, पुलह, क्रतु, भृगु, वशिष्ठ, दक्ष, नारदजी. अशा प्रकारे 10 पुत्र निर्माण झाले. आता हे 10 पुत्र कर्दमांचे जावई बनतात का? कारण कर्दमजीचा विवाह कोणासोबत झाला काल? कोणासोबत? पूर्ण कोणासोबत बोलता का? मला ना हाच एक प्रश्न आहे, तुम्ही बोलत का नाही? मला खूप वाईट वाटतं बरं का. मला असं वाटतंय मी तुम्हाला सोपं वाटतंय की चुप राहणार, परंतु त्या तुमच्या चुप्पीने आज दिवसभर मला टेन्शन दिलं. कसला टेन्शन? की जर समोरची मंडळी बोलत नाही, प्रतिसाद देत नाही, याचा अर्थ असा की आपली कथा त्यांना कळत नाही का? म्हणजे आपली नाही, कथा भगवंताची आहे, परंतु जे मी सांगते आहे किंवा मी माझ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते आहे ते समोरच्या लोकांना कळत नसेल का? मग कशा प्रकारे सांगावा? लोकांना ज्ञान पाहिजे नसेल का? लोकांना सांसारिक गोष्टी पाहिजे असतील का? काय पाहिजे असतील? अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी आलं. तुमच्या गावामध्ये नेमकी अपेक्षा कोणत्या गोष्टीची आहे? माझ्या ताईने समजवलं, म्हणे आपण कथा देवाची करतोय आणि ते कोणाकरता करतोय? देवाकरता करतोय. आज लोक कठीण कठीण विषय म्हणून या गोष्टीला सोडून देतात आणि तू आज एक एज्युकेटेड कथाकार आहे, तू जर का हे कठीण गोष्टी समाजाला सांगशील नाही तर त्यांना ते सोपं वाटणार कधी? तू जर त्यांना पाहिजे ते देशील तर कथा सांगशील कधी?
त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. जे भागवतात आहे, तू तुझ्या ठिकाणी प्रामाणिक आहे ना, तू भागवताच्या बाहेर बोलत नाही ना, मग हरकत नाही. समाजाला नाही आवडलं तरी चालेल, कथाकाराने कथा अशी करावी की जी देवाला आवडेल. अरे जे देवाला आवडेल देव तुमच्या मस्तकात बसेल, आणि जे देवाला आवडायला लागली ते तुम्हाला सुद्धा आवडायला लागेल. कारण मीही तुमच्यातलीच आहे. मी आज 12 वर्ष झाली या फील्डमध्ये आहे. मला माझं कमतरता सांगायची लाज वाटत नाही. मी ज्यावेळेस कथा kirtan सुरू केले, अगोदर तर कीर्तनच केले, त्या ठिकाणी मी संसाराच्या गोष्टी बोलायची, भक्ती कमी सांगायची, भगवंत कमी सांगायची. परंतु आज मला त्या गोष्टी वाईट वाटतात, त्या गोष्टी चुकीच्या वाटतात की अरे जो व्यक्ती संसार करतो त्याला संसाराच्या गोष्टी कशाला सांगायच्या, त्याला तर ह्या सगळ्या गोष्टी माहीतच आहेत. मला कथा kirtan ही अगोदर तसेच ऐकायला आवडायचे, परंतु आज कथेच्या व्यतिरिक्त, कीर्तनात चिंतनाच्या व्यतिरिक्त जर कोणी वायफळ बोललं तर मला तिथं बसवलं जात नाही. त्रास होतोय की लोक पैसे कशा करता देऊन राहिले आणि तुम्ही ब्रह्मचारी लोक संसाराच्या गोष्टी करायला लागले. सांसारिक व्यक्तीला कुठे भक्ती पाहायची, कुठे अभ्यास पाहायचा, कुठे हा ज्ञान पाहायचा? आणि हे सगळे एका वेळेस होत नाही. मी माझं सांगितलं ना अनुभव, का मीही अगोदर याच दर्जाची होती की मला अभ्यास ज्ञानाच्या गोष्टी अजिबात आवडत नव्हत्या, परंतु भगवंतांनी कृपा केली, त्रास एक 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 पाऊल, कारण थेंब थेंब तडे साचे, कोणीच आईच्या पोटातून शिकून येत. मी तुमच्या सगळ्यांच्याच अनुभवातून शिकते. आज माझी हे सहकारी मंडळी आहे, मी यांना कधीच आमच्याकडचे कलाकार असे म्हणत नाही, मी माझे सहकारी या शब्दाने संबोधते, कारण ते माझ्यापेक्षा वयाने लहान असोत की मोठे असोत, प्रत्येक वेळेस माझं सहकार्य करत असतात. आज मी वृंदावनला राहून जर कथा शिकली आणि दिवस रात्र एक केली, दिवसाचे 24 तास असतात, त्यामध्ये फक्त 4 तास झोपली आणि तब्बल 20 तास अभ्यास केला आहे. आणि हे जर का सहकार्य किंवा यासाठी मार्गदर्शन जर का कोणी केलं असेल तर आपले ऑर्गन वादक सूरज दादांनी. म्हणून मी माझ्या कलाकारांना कधी कलाकार म्हणत नाही, माझे सहकारी म्हणते, कारण त्यातील एक जरी गोष्ट ते मला बोलले तर मला त्यामधून काहीतरी शिकायला मिळत असते. असो, तुम्हाला जर समजत असेल माझी सांगितलेली कथा तर हो ला हो बोलत चला, नाहीला नाही बोलत चला. मी आज दिवसभर आराम सुद्धा केला नाही, मी तेच विचार करत बसले. ज्यावेळेस ताईने माझी समजूत घातली त्यावेळेस मी शांत झाली. माझा भाऊ पण म्हटला, ताई तू जेवढी तडफडीने कथा सांगते तेवढं कोणी जेवढं लोड घेऊन कथा सांगत नाही, तू कशाला टेन्शन घेते. पण मग मला असं वाटतं सुरुवात आपण नाही करायची तर कोणी करायची. मनोरंजनाचे साधन तर अनेक मिळतात, ज्याला संगीत पाहिजे आहे, तर सुगम संगीत ठेवल्यानंतर काय कमी आहे संगीतासाठी? ज्यांना मनोरंजन पाहिजे, तुम्ही कॉमेडी शो ठेवले, काय कारण आहे मग? काय गरज आहे मनोरंजनाची? पण ही काय आहे? Shrimad Bhagwat, Shrimad Bhagwat Katha. आणि कथा कशी असली पाहिजे? कशी असली पाहिजे? शाबाश, खरंच छान असली पाहिजे, परंतु कथा ही कथाच असली पाहिजे. गोपाल कृष्ण भगवान की.